हं? हा, जाऊ. सहकारी साखर कारखाना परिसराला भीषण आग लागलेली आहे. आपण पाहू शकता हे लाईव्ह दृश्य ग्रामीण न्यूज महाराष्ट्रवरून. पूर्ण परिसरातील गवत जळून खाक झालेले आहे. आपण पाहू शकता सध्या ट्रॅक्टरने पाणी ओतून आग विझवण्याचा प्रयत्न होत आहे, पण आग आटोक्यात येत नाहीये. आपण पाहू शकता परिसरातील गवत जळून खाक झाले असून धुराचे लोट दिसत आहेत. ट्रॅक्टरद्वारे पाणी सोडून आग विझवण्याचा प्रयत्न केला जात आहे. घटनास्थळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Kundan Gawade, police sub inspector Pratapsinh Jadhav, Akash Pawar दाखल झालेले असून अग्निशामक दलाला कॉल करून बोलण्यात आलेले आहे. अय थांब की मला येऊ दे. आपण बघू शकता कारखाना परिसरातील आगीने रौद्र रूप धारण केले आहे. अजून पुढे जाऊन उद्या त्याला कांडायचं नाही. बस बस सगळे दिसते.
काय त्याला स्टँड सगळी.
चल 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 मोर चल, काय नाही तर आग येत नाही. पूर्ण परिसर जळून खाक झालेला आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता. वळवा समजा इथं की शूटिंग आहे. आपण पाहू शकत आहात लाईव्ह दृश्य आहे ती. वैराग येथील संतनाथ सहकारी साखर कारखान्याला आग लागली आहे. नागरिक आग विझवताना संतनाथ सहकारी साखर कारखान्याचा पूर्ण परिसर जळून खाक झालेला आहे. नागरिक गवतावर पाणी ओतत आहेत. गवतावर पाणी ओतून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपण बघू शकता कारखान्याच्या आतील भागातही आग दिसत आहे. आवाज येत आहे आतमधनं. चल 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 चल. आपण पाहू शकता कारखाना परिसरातील आग लागल्यामुळे पूर्ण परिसर जळून खाक झालेला आपल्याला दिसत आहे आणि कारखान्याच्या आतमध्ये देखील आग लागलेली आहे. ग्रामीण न्यूज महाराष्ट्रावर आगीचं लाईव्ह कव्हरेज. कारखान्याच्या आतील बाजूस आग लागलेली आहे, आपण पाहू शकता. अजिम, आपण पाहू शकता कारखान्याच्या आतील बाजूस देखील आग लागलेली आहे. आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आतील बाजूस ही आग लागलेली आहे आणि प्रचंड प्रमाणात धुराचे लोट वैराग मधून सुद्धा दिसत आहेत. पेट घेतलेला आवाज येत आहे आतमधून. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण या परिसराला आगीने घेरले असून फार मोठ्या प्रमाणात आग लागलेली दिसून येत आहे आणि धुराचे लोट पाहायला मिळत आहेत.
ते काय नाही, खाल्लेली नाही त्याला घरात.
पेट घेतलं पाहिजे.
कांडे पेटले तिथं, चला पटकन. बसा बसा इधरला मोबाईल आठ वाजता.
मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे इथे. वास यायला तसा.
चला ऑइलचा वास राहिला. चला चला पटकन.
हम्म. फार मोठ्या प्रमाणात आग लागलेली दिसून येत आहे इथे. होय, पूर्ण परिसराला आग लागलेली दिसत आहे. पूर्ण परिसराला आग लागलेली दिसून येत आहे. पक्षी आपला जीव वाचवण्यासाठी प्रयत्नात. वैरागचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे घटनास्थळी गर्दीला पांगवताना बग्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. काय आपण पाहू शकता आगीने रौद्र रूप धारण केलेले आहे. मोठ्या प्रमाणात आग लागलेली दिसून येत आहे. आपण पाहू शकता धुराचे लोटच लोट असं म्हणतात दिसून येत आहेत. वैराग पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. फोनवर फोन आहे. तुम्हाला बंद केलं नाही ना तो फोन? नाही. आपल्यापाशी नागरिक आहेत. कधी किती किती वेळ झाला आग लागलेली आहे? तो तुमचं नाव काय?
नागनाथ चव्हाण.
अं, कधी कधी आग लागली नेमकी?
अकरा वाजता लागलेली.
अकरा वाज वाजताला आग लागलेली इथं नागरिक सांगत आहेत. आपलं नाव काय?
नागनाथ चव्हाण.
नागनाथ. नाव इथले रहिवासी आहेत का?
हा, रहिवासी.
कशांना आग लागली, काय कारण माहित आहे का?
काय कारण समजू शकलेलं नाही, पण आग इकडून आली उत्तरेकडून आणि असं कारखाना झाला आहे.
हा, हो, अकरा वाजल्यापासून आग लागलेली आहे.
अकरा वाजल्यापासून नाही.
हा,
वॉचमॅन लोकांनी त्यांच्या साहेबाला बोलण्याचा प्रयत्न केला, पण काय त्यांनी फोन उचललेला नाही.
बर बर. अग्निशामक दलाला काय सांगितलेलं कोणी असं काय?
आता पोलीस स्टेशनने केले कॉन्टॅक्ट, येतील गाडी आता.
हा, बरं बरं. मोठ्या प्रमाणात आग लागली दिसून येत आहे. अं, तिथं काय नागरिक राहतात त्यांच्या काय त्यांना काय धोका वगैरे तर नाही ना?
राहते ती कॉलनीत, राहते भगवती कॉलनीला आहे.
नाही, तिथपर्यंत आले आले नाही आणखी.
आलेलं नाही. पण कारखान्याचा परिसर पूर्णतः पूर्ण जळून खाक झालेला दिसून येत आहे.
पेटवलं, पूर्ण जाळून खाक झालेला आहे. हा
धुळाचे लोट दिसत आहेत असं म्हणतात.
हा धुराचे लोट दिसते सगळे.
हां.
कारखान्यात आतलं सुद्धा सगळे जळत आलेलं आहे.
हो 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 हो. अजून काय माहिती आहे आपल्याला?
कारण ह्याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळा जर त्या वर्षी ह्या उन्हाळ्यात पेटतायचे.
हां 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 हां. बरोबर, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.
माकडं काही घ्या.
आतमधून कसल्या तरी प्राण्यांचा देखील आवाज येत आहे. जीवांच्या आकांतानं ओरडत आहेत. आपण पाहू शकता काळा धूर. पूर्ण कारखान्याचा परिसर जळून खाक झालेल्या स्थितीमध्ये दिसत आहे. वाळलेले गवत असल्याने आग आटोक्यात येण्यास विलंब होत आहे. आपण पाहू शकता कारखाना दिसत सुद्धा नाही एवढ्या प्रमाणात धूर दिसत आहे. आणि वैराग शहरातून देखील हे दृश्य धुराचे आपल्याला पाहायला मिळ मिळू शकते. संपूर्ण परिसरात धुळीचे लोट दिसत आहेत. पूर्ण परिसर जळून खाक झालेला आहे. आपण पाहू शकता.
अरे माझ्याकडे व्हिडिओ तुला भारी देतो म्हणलं की अल्ट्रा घेतलाय.
बोलते.
सगळ्या कागदपत्र जळून खाक झाले. कागद सगळे जळाले. सगळे जळाले.
ठीक आहे, ती आहे.
सगळे कागद.
सगळी कागद आहे. मग ते कागद राहिला नाही बाहेर.
काय माहिती देऊ शकता आपण?
ठीक आहे. संतनाथ साखर कारखाना पंधरा वर्षापासून बंद आहे.
हा.
राजकीय अनास्थेमुळे या कारखान्याला घरघर लागलेली होती. कोणी आणि इलेक्शन पुरतं भाग घेते, ती सांगते ती संतनाथ कारखाना चालूच करणार म्हणून. ही कोणी तर आग लावलेली आहे, लागलेली नाही. त्याच्या आधी पूर्वी बी आम्ही चोऱ्या करताना पकडलेले आहेत.
बर.
मी ब- आम- माझे प्रशासकीय संचालक चांगदेव पोळ यांचा भाऊ आहे, मारुती पोळ म्हणून आहे.
बर.
सामाजिक कार्य करत असतो.
बर बर बर
वेळोवेळी आम्ही कारखान्याच्या या चोऱ्या पकडून दिलेल्या आहेत.
बर बर बर.
पण इथलं राजकीय अनास्थेमुळे इथलं लक्षच नाही लोकांचं, राजकीय पुढाऱ्यांचं बी नाही, लोकांचे बी नाही. कोणीतरी मुद्दाम म्हणून पेटवलेलं आहे. इथं हे सगळ्या कागदपत्राच्या खोल्या आहेत, दहा पंधरा खोल्या आहेत, सगळ्या जळून खाक झालेल्या आहेत.
हा हा हा. बर बर
त्याचं आता नुकसानीचं काय करायचं आता जनतेच्या सध्या?
बर बर. मग आपली काय मागणी काय आहे प्रशासनाकडे?
काय प्रशासनानं आता चौकशी लावून हे सगळ्या कारखाना चालू करण्यासाठी ते पाऊल उचलायला पाहिजे.
बर.
मशिनरी चांगल्या आहेत. हे काय जास्त पेटला ते.
आगीनं आणखीन रौद्र रूप धारण केलेलं आहे.
ए जुन्या, ए सर्किट प्रोजेक्ट चालू आहे का?
मोठ्या प्रमाणात आग लागलेली असून मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आपण पाहू शकता आगीने रौद्र रूप धारण केलेलं आहे. आपण पाहू शकता आगीने भरपूर प्रमाणात आपला आवाका वाढवलेला आहे. परिसर दिसेनासा झाला, इतक्या मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे.
सांगितलं हे पूर्ण कागदपत्र खोल्या आहेत, सगळं
आपण पाहू शकता रस्त्यावर काही दिसत नाही, बग्यांची गर्दी जमलेली आहे. इथं मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आपण पाहू शकता.
साहेब साहेब आहेत, साहेब साहेब साहेब.
पळापळीचे वातावरण आहे. हा, रहिवासी इलाक्यात आग लागलेली आपण पाहू शकता. पोलिसांकडून बचाव कार्य चालू आहे. गॅस टाकी बाहेर काढण्यात आली असून वृद्ध महिलेस वैराग पोलिसांच्या वतीने बाहेर केले जात आहे. आपण पाहू शकता वैराग पोलीस मदत करत आहे ज्या नागरिकांना. सर, आपण अग्निशमन दलाला कळवले का सर?
हो, कळवलेलं गाडी पोचली.
वैराग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून
पाणी आण, पाणी आण. घे ते बकेट घे त्यातले का घे तिकडे पाणी मिळेल पाणी आण पाणी, पाणी.
आपण पाहू शकता आग विझवण्यासाठी शर्तीने प्रयत्न चालू आहेत.
गॅस टाक काढून दे, चल. घे पाणी सगळे घे. घे बकेट पकड घे. ए, पोरांनो, बकेट घे, बकेट घ्या, बकेट घे, चल. आण बकेट, पाणी घे, पाणी घे.
वैराग पोलीस स्टेशनची टीम आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत नागरिकांना बरोबर घेऊन.
तेवढं आण, चल, बकेट घे, बकेट आण, बकेट बकेट आण.
स्वतः पोलीस निरीक्षक कुंदन गावडे
आण बकेट आण.
बचाव कार्यासाठी पुढे आलेले आहेत. आपण पाहू शकता
घे पाणी मारून घे पहिले. या साईडने घे, या साईडने घे, या साईडने घे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंह जाधव देखील आग विझवण्यासाठी. ए पाणी हळूहळू मारा. पुढं पंधरा
मान मारायचं तिथून इकडे येऊ दे, असं करावं लागतं बाई.
हा, वैराग पोलीस स्टेशनची टीम घटनास्थळी आग विझवताना.
नाही नाही तिकडे जात त्या कॉलनीत त्या कोपरा धरला आता त्याने.
पूर्ण कारखाना परिसराला भीषण आग लागली असून कारखाना दिसत सुद्धा नाही, एवढी भयंकर आग लागलेली आहे. तुळशीदास नगर परिसरातील नागरिक वैराग पोलीस स्टेशनचं पथक आग विझवण्यासाठी प्रयत्नशील आहे. महावितरणचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता पूर्ण परिसरात आग लागल्याने धुळीचे लोटच्या लोट दिसत आहेत. आपण पाहू शकता एक्सक्लुझिव्ह दृश्य ग्रामीण न्यूज महाराष्ट्रवरून. आपण पाहू शकता वैराग पोलीस स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. कारखान्याच्या आतील बाजूस आग लागलेली असून सामान पेटल्याचा आवाज येत आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात नागरिक आग लागलेले आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे जिथं कागदपत्र ठेवले आहेत त्या रूमला देखील आग लागलेली आहे.
थोडं पाणी तर गाडीला गाडींच्या ह्यालाच आहे. गुन्हा दाखल करू इथंच आपल्या.
लाईव्ह लाईव्ह चला
तोंड वाळून त्याला पळून पळून.
हॅलो
वैराग पोलीस स्टेशनचे आकाश पवार
हॅलो हॅलो
बचाव कार्यात हिरिरीने सहभाग घेतलेला आहे.
हॅलो.
स्थानिकांच्या मदतीने बचाव कार्य चालू आहे.
सत्तर. किती? किती? एकशे सत्तर, एकशे सत्तर. बरं. अजून खाऊ जास्त का? अग्निशमन ती तास झालं ते.
अग्निशामक दलाला फोन करून देखील अद्याप अग्निशामक दल घटनास्थळी हजर झालेले नाही. आपल्या नमस्कार सर, अग्निशामक दलाला कळवलंय का?
कळवलेलं आहे सर्वांना. येऊ राहिले अग्निशामक दल कारखान्याचं इकडं अं, नगरपालिकेचं येऊ राहिले.
बरं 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 बार्शी परिसराला कळवलंय का?
हो, येऊ राहिले त्यांचं.
आपण पाहू शकता कारखान्यामधून आवाज येत आहे. प्लास्टिकच्या वस्तू आगीच्या भक्षस्थानी पडल्याचे आढळून येत आहे.
इकडली बाजू बऱ्यापैकी
होय होय, हे महत्वाचं होतं.
गॅस टाक्यान ते काढलं.
आलं आठवलं. बोलणार आहे कोण?
मार्ग काढावा असं बोलाय काय बोलायचे?
हा, तुमचं ठरवा पुन्हा सांगा.
नाही, हे कस काय पेटलं नेमकं? ह्याच्यावर आक्षेप घ्या.
हो, वीज पुरवठा खंडित केला का इथला?
हा, केला केला.
आपण पाहू शकता कारखान्याच्या आगीचे दृश्य. बघ्यांनी भरपूर गर्दी केलेली आहे. बचाव कार्य देखील चालू आहे. वैराग पोलीस स्टेशन स्थानिक आग विझवण्यासाठी.
महावितरणने विद्युत पुरवठा या ठिकाणचा खंडित केलेला आहे, पण कारखान्यामधून आगीचे लोट दिसत आहेत.
घरी घेऊन जा.
वर नाही जावं लागेल.
कारखान्याच्या आतून आगीचे लोट आपण पाहू शकता. हो, कधी आग लागली नेमकी?
सकाळी साडेनऊ वाजता.
साडेनऊ वाजता आग लागली.
सकाळी साडेनऊ.
मग अग्निशामक दलाला कळवलं नाही तुम्ही?
कळवलंय.
मग अद्याप कसं काय नाही गाडी?
फोन उचलला नाही त्यांनी.
होय, आता ही आग सगळं आतमध्ये पेट पेट घेतलेला आहे, दिसून येत आहे. आपण कळवलं होतं का अग्निशामक दलाला?
कळ कळवलं होतं, वॉचमॅनला कळवलं होतं साहेबांना.
कुठल्या कारणाने आग लागली, काय प्राथमिक माहिती?
नाही नाही, काय माहिती नाही. अचानक जा जाळ सगळा दिसायला लागला.
बर. अग्निशामक दल येण्यास विलंब होत आहे. वैराग पोलीस बचाव कार्यात मग्न.
बोला. उद्या आलता की उद्या लय आहे का?
हा, अजून पळापळ चालू झालेली आहे. रहिवासी इलाक्यात आग लागल्याचं दिसून येत आहे. अद्याप आणखीन अग्निशामक दल आलेला आहे. दाखल अग्निशामक गाडी गाडीचा आवाज येत आहे.
आली बघ गाडी, आता गाडी आली बघ.
सर, तरी अग्निशमक दलाला किती वेळ झाला कळून?
पाणी भरा म्हणा.
अग्निशमक दलाला किती झाले?
अग्निशामक दल
किती वेळा आता मी बी आता झालोय त्यांना विचार.
अकरा वाजता कळलं.
आता आली आहे गाडी.
आता गाडी आली अकरा वाजता कळल्यानंतर. आणि गाडी खूप आहे तरी आम्ही गाडी सगळी.